शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक पंधरा जुलै रोजी मौजे खेडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे पोकरा योजनेअंतर्गत शेतीशाळेचे आयोजन करण्यात आले होते. पोकरा योजनेअंतर्गत ही पहिलीच योजना गावामध्ये राबवण्यात आली. यामध्ये शेतकऱ्यांना शेतीशाळेचे महत्त्व पटवून देण्यात आले. शेतीशाळा ही सोयाबीन पिकाची होती. प्रथम सर्व शेतकऱ्यांनी शेतात जाऊन निरीक्षण केले. त्यानंतर कृषी सहाय्यक यांनी केलेल्या निरीक्षणाचे चित्रीकरण करून शेतकऱ्यांना काही गोष्टी समजावून सांगितल्या. यामध्ये बी बी एफ पद्धतीने लागवड, टोकन पद्धतीने लागवड हा विषय पहिल्यांदा समजून सांगितला. त्यानंतर शेतीशाळेतील शेतकऱ्यांना बीज प्रक्रियामध्ये जैविक प्रकारची बीज प्रक्रिया म्हणजेच rhizobium, P S B, K S B व ट्रायकोडर्मा ही बीज प्रक्रिया समजावून सांगितली. यानंतर शेतीशाळेतील शेतकऱ्यांमध्ये सांघिक खेळ घेण्यात आला. यामध्ये शेतकरी आणि व्यापारी हा सांघिक खेळ घेण्यात आला. सांघिक खेळानंतर शेतकऱ्यांना चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. चहा पाण्याची व्यवस्था झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना फेरोमोन सापळे म्हणजेच कामगंध सापळे याविषयी सविस्तर अशी माहिती देण्यात आली. कामगंध सापळे याबद्दल सविस्तर माहिती दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या वतीने कृषी मित्र मोतीराम कोल्हे यांनी आपले मनोगत आणि मूल्यमापन केले. त्यानंतर मंडळ कृषी अधिकारी श्री वाकचौरे साहेब यांनी देखील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. अशा प्रकारे शेतीशाळेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेवटी मूल्यमापन झाले, शेतकऱ्यांची चर्चा झाली आणि नंतर पुढील वर्गाची तारीख निश्चित करून शेतकरी शेतीशाळेचा समारोप करण्यात आला. आभार प्रदर्शन झाले आणि सर्व शेतकरी आपापल्या घरी गेले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.